बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रायोजक रवी जगताप यांची साई श्रद्धा मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे नामांकित नवीन मोबाईल फोन्स, ॲसेसरीज आणि मोबाईल दुरुस्तीसाठीचं एकमेव विश्वसनीय ठिकाण. पत्ता पंचायत समिती कॉर्नर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या फसवणूक झालेल्या त्या शेतकऱ्यांच्या हिशेबपट्टीची पडताळणी सुरू झाली आहे. पोलीस ठाण्यात शेतकऱ्यांची हिशेबपट्टी तपासण्यासाठी गर्दी सुरू आहे. शेतकऱ्यांची कोट्यवधींची फसवणूक करणाऱ्या कांदा व्यापारी सुनील राजपूत यांनी कांदा विक्री व्यवहारात शेतकऱ्यांना दिलेल्या हिशेबपट्टीची पडताळणी मोहीम उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे यांच्या उपस्थितीत पोलिसांनी सुरू केली आहे. फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी व्यापाऱ्याला किती क्विंटल कांदा विक्री केला आणि त्या व्यवहारात त्याने किती पैसे उचल म्हणजेच ऍडव्हान्स म्हणून दिले आहेत, व्यापाऱ्याला शेतकऱ्यांना एकूण किती पैसे देणे आहेत याचा अंतिम ताळेबंद तयार केला जातोय. दरम्यान फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी पोलीस तपासात आरोपीकडून किती आर्थिक रक्कम हस्तगत करून जप्त केली, तसेच या गुन्ह्यात शेतकऱ्यांना फसवणूक करण्यासाठी त्यांचे कोणी साथीदार आहेत का, त्यांच्यावर काय कारवाई झाली याचा तपशील शेतकऱ्यांना दिला पाहिजे अशी अपेक्षा पीडित शेतकरी व्यक्त करतायत. पोलिसांनी कांदा व्यापारी यांच्याकडून फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांकडील कांदा विक्री व्यवहाराचा हिशोबपट्टी तपासण्याच्या आव्हानाला शेतकऱ्यांकडून मात्र उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. पोलीस ठाणे आवारात शेतकऱ्यांच्या गर्दीचा ओघ लक्षात घेऊन 4 ठिकाणी हिशोबपट्टी तपासाची काम सुरू आहेत. या तपासणी कामाची विभागणी केल्याची माहिती पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांनी माध्यमांना दिली आहे. आरोपींनी पोलिसांची दिशाभूल केल्याचा सुद्धा आरोप आहे. वैजापूर बाजार समिती आवारात खरेदी केलेला कांदा हैदराबाद तसेच केरळमध्ये विक्री केल्याची माहिती आरोपी व्यापारी सागर राजपूत यांनी अटक झाल्यानंतर पोलिसांना दिली. पोलीस निरीक्षक कवठाळे यांनी आरोपीसह तपास पथक त्या ठिकाणी रवाना केले होते. पोलिसांनी केलेल्या चौकशीत या ठिकाणी कोविड संसर्ग अगोदर आरोपीची त्यांच्यासोबत व्यवहार झाल्याची माहिती समोर आली. त्यामुळे आरोपींना सुरुवातीच्या 7 दिवसांच्या पोलीस कोठडीत दिशाभूल केल्याची कबुली पोलीस पथकाने दिली आहे. दरम्यान या सगळ्या गोष्टीवरती लक्ष लागून असलेल्या शेतकऱ्यांना न्याय मिळणार का, त्यांना त्यांचे पैसे मिळणार का आणि आम्हाला आमचे पैसे जर नाही मिळाले तर आम्ही आक्रमक पवित्रा घेऊ अशी भूमिका शेतकऱ्यांकडून समोर येते आहे.